हरीनाम नेमस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी. तया राम नामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीव तो पापरूपी. श्रीराम. श्रीरामांचं, परमेश्वरांचं नामस्मरण केलं नाहीस तर तुझी अवस्था दीनवाणी केविलवाणी होईल असं मागच्या श्लोकात समर्थांनी सांगितलं आहे. आता या श्लोकात रामनामाबद्दल कोणतीच शंका घेऊ नकोस, श्रद्धेने फक्त नाम घे असं समर्थ समजावून सांगत आहे. एक गोष्ट सांगते, ऐक. लंकेवर स्वारी करणे निश्चित झाले आणि लंकेत जाण्यासाठी समुद्रावर सेतू बांधण्याचे काम सुरू झाले ही गोष्ट तुला माहीतच आहे. खरं तर नळाच्या हातून पाण्यात टाकलेले पाषाण तरून जातील असे त्याला वरदान होते. त्यामुळे सेतू बांधण्याचे काम नळाकडे सोपवण्यात आले होते. पण या गोष्टीचा नळाला अभिमान वाटू लागला आणि त्यानंतर टाकलेले दगड पाण्यावर तरंगत नव्हते. हा प्रकार लक्षात येताच हनुमंतांनी पाषाणांवर श्रीराम लिहून दगड पाण्यात टाकले तर ते तरंगू लागले. त्यामुळे सर्वच वानर दगडांवरती श्रीराम लिहून ते पाण्यात टाकत आणि ते पा दगड पाण्यावर तरंगू लागले. इकडे श्रीरामचंद्र काम कसे चालू आहे हे बघत बघत समुद्र किनाऱ्यावर फिरत होते. सगळी वानरसेना कामाला लागली होती. आपणही एखादा दगड टाकू असा अगदी सहज विचार मनात आला म्हणून त्यांनी बाजूचा एक छोटा दगड उचलून समोरच्या समुद्राच्या पाण्यात टाकला. पण तो दगड तळाशी गेला. इतर दगड जसे तरंगत होते तसा हा दगड काही तरंगला नाही. सुरुवातीला श्रीरामचंद्रांच्या लक्षात येत नाही, पण दोन तीन वेळा असंच झाल्यावर त्यांना त्याचे आश्चर्य वाटते आणि ते आपल्या विचारात गढून जातात. असं का बरं झालं असेल? इतक्यात हनुमंत तिथे येतात आणि रामांना विचारतात, देवा काय झाले, कसला विचार करत आहात? त्यावर श्रीराम म्हणाले, अरे हनुमंता, मी समुद्रात टाकलेला एकही दगड तरंगला नाही, तरला नाही, सगळे दगड तळाशी गेले. पण माझे नाव लिहिलेले दगड मात्र पाण्यावर तरत आहेत, तरंगत आहेत. हे असे का या विचारात मी आहे. किंचित हसून हनुमान श्रीरामचंद्रांना म्हणतात, देवा बरोबरच आहे ना, खुद्द श्रीरामांनी टाकलेला म्हणजे टाकून दिले दिलेला दगड तरेल कसा, तरंगेल कसा, दगड का असे ना? याचा अर्थ साक्षात श्रीराम सांभाळतात, तारून नेतात, अशांना भीती ती कशाची? श्रीराम नामाने पाषाण म्हणजे मोठ्या मोठ्या शिळाही तरून गेल्या, तसेच आपलीही रामनामानेच प्रगती होणार आहे. आपल्या सर्वजणांना हा भवसागर पोहून तरून जायचे आहे. म्हणजेच कोणत्याच मोहात अडकून न पडता खऱ्या परमेश्वराचा शोध घ्यायचा आहे. हा खरा देव प्रत्येकाच्या आतच आहे, फक्त आता तो शोधून काढायचा आहे.
आपण जसे नदी किंवा समुद्रात बोटीने प्रवास करतो तेव्हा ती बोट पाण्यावर तरंगते तरते, तसंच हा भवसागर पार करायचा असेल तर श्रीरामनामाची बोट, होडी नौका घ्या. रामनामाची होडीच आपल्याला तरून नेऊ शकेल असा समर्थांना विश्वास आहे. रामनामावर, श्रीरामांवर अपार श्रद्धा आहेच समर्थांची. म्हणूनच अतिशय खात्रीपूर्वक ते सांगतात, रामनामाविषयी मनात कोणतीही शंका, संशय ठेवू नका. जय जय रघुवीर समर्थ.